Hingoli पोलिसांनी जिल्ह्याभरात विशेष मोहीम राबवून हातभट्टी तसेच अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करत अठ्ठावीस जणांवर गुन्हे दाखल करून तीन लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. Hingoli जिल्ह्याभरात चोरीछुपे सुरू असलेली अवैध देशी गावठी दारू विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याच्या सूचना हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांकडून जिल्ह्यात अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली जात आहे. Hingoli पोलिसांनी जिल्ह्यात विशेष मोहीम राबवली आणि जिल्हाभरातील तेरा पोलीस ठाणे हद्दीत अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे चार पोलीस अधिकारी, एकशे दहा पोलीस अंमलदार तसेच तेरा पोलीस ठाण्याचे पोलीस ठाणेदार, दुय्यम अधिकारी यांच्या पथकाने अवैध दारू विक्री करणाऱ्या तीस आरोपींवर अठ्ठावीस गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या कारवाईत पोलिसांनी तीन लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या या संयुक्त कारवाईमुळे मात्र अवैध दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. Sahara Times twenty four network, Hingoli.